Nashik जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील बापू भिवसन पाटील याच्यावर गंभीर आरोप उचलले गेले आहेत. पाटील जे एका जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक आहेत, यांनी अनेकांना फसवून फरार झाल्याचे समोर आले आहे. पाटील यांनी राष्ट्रवादी शिक्षक सेलच्या जिल्हाध्यक्षपदावर मेळावा आयोजित करण्यात येईल असे सांगून वर्गणी गोळा केले, पण मेळावा घेतला नाही. त्यानंतर त्यांनी प्राथमिक सोसायटी येवलाकडून दहा लाख रुपयाचे कर्ज घेतले आणि तेही न फेडता पसार झाले. या कर्जामुळे दोन गरीब शिक्षक जामीनदार संजय वाघ दिव्यांग आणि दिलीप सोळुंके यांची आर्थिक स्थिती अत्यंत गंभीर झाली आहे. त्यांना पगारातून कर्जाचे हप्ते भरावे लागतात आणि अजून पाच लाख रुपयांचे हप्ते बाकी आहेत. सोसायटीच्या व्यवस्थापनाने पाटील यांचा शोध घेण्यासाठी प्रयत्न चालवले आहेत, पण ते सापडलेले नाहीत. सोसायटीने त्यांचा मृत्यू दाखला किंवा त्यांच्या नावावर असलेल्या मालमत्तेचा उतारा नोंद सादर करण्याची मागणी केली आहे. पाटील यांचा फोन उचलला जात नाही आणि त्यांचा मुलगा धाडसाने शिवीगाळ करतो. सात आठ वर्षापासून फरार असलेल्या या कुटुंबाच्या शोधासाठी जामीनदाराने प्रसारमाध्यमांची मदत घेतली आहे. त्यांनी मीडिया माध्यमांशी संपर्क साधून या प्रकरणाची व्यथा मांडली आहे. बातमी मीडिया बातम्यांद्वारे पाटील यांना सद्बुद्धी येईल आणि ते न्यायालयासमोर हजर होईल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. जागृत महाराष्ट्र, नाशिक.
नमस्कार, मी संजय वसंतराव वाघ, जिल्हा परिषद शाळा भगोर येथे प्राथमिक शिक्षक या पदावर कार्यरत आहे. मी व दिलीप सोळंके सर हे बापू भिवसन पाटील प्राथमिक शिक्षक याला प्रायमरी टीचर येवला या सोसायटीला शिक्षक पतसंस्थेला जामीनदार हो जामीनदार आहोत. सदर बापू पाटील हा एक सात आठ वर्षापासून परागंदा झालेला आहे आणि त्याच्या कर्जाचे एकही हप्ता त्यांनी भरलेला नाही. त्यामुळे माझ्या व सोळंके सरांच्या पगारातून सोसायटीची कपात चालू झालेली आहे. ते सदर सोसायटीचे दहा लाखापैकी पाच लाख आमच्या पगारातून वसूल करण्यात आलेले आहेत व पाच लाख बाकी आहेत. आम्ही त्या बापू पाटीलला फोन केला, तो उचलत नाही. कुटुंबासह कुठे फरार झाला, पुन्हा आहे का कुठे आहे. आणि त्याच्या मुलाला फोन केला, त्याचा मुलगा शिवीगाळ करतो, धमक्या देतो.
अशी आमची अवस्था झालेली आहे. बापू पाटील हा कळवण तालुक्यात आटंबे शाळेवर कार्यरत होता. त्या शाळेवर पण त्यांनी बऱ्याच लोकांकडून उसनवाऱ्या करून गंडा घालून परागंदा झालेला आहे. शिवाय तो राष्ट्रवादी शिक्षक सेलचा जिल्हा अध्यक्ष म्हणून कार्यरत होता. त्या काळात त्यांनी संघटनेचे मेळावा घेतो, वर्गण्या घेतो, हे करून त्यांनी अनेक लोकांना पैसे गोळा करून, वर्गण्या गोळा करून परागंदा झालेला आहे. आणि आज त्याची घरी जाऊन चौकशी केली, इथे अमृतधाम येथे त्याच्या राहत्या घरी आम्ही गेलो असता त्याच्या घराला टाळा लावलेला आहे. कोणी काही सांगत नाही. सोसायट्या त्या घराला नोटीस चिटकवून जात आहेत. सोसायट्या म्हणतात की त्याला तुम्ही घेऊन या किंवा त्याच्या मालमत्तेची खाते उतारा नोंद आणा, तेव्हाच तुमची सुटका होईल, त्या त्याशिवाय तुमची सुटका होणार नाही आणि तुम्हाला ते उरलेले बाकी असलेले पाच लाखसुद्धा भरावे लागतील. अशी आमची हेळसांड झालेली आहे. आम्ही पोलिसातसुद्धा तक्रार दाखल करणार आहोत. त्याआधी या प्रसारमाध्यमांशी आमची व्यथा मांडून काही मार्ग निघतो का ते बघण्याचा प्रयत्न करत आहोत.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.